तर हॅलो आणि नमस्कार. तर शेतकरी मित्रांनो, मी शुभम वाघमारे, मी कन्सल्टिंग करतो आहे आणि मी सध्या आहे एका शिमला मिरचीच्या प्लॉटमध्ये, जो प्लॉट स्टार्टिंगपासून माझ्या मार्गदर्शनाखाली चालत आलेला आहे. तर हा प्लॉट मी तुम्हाला पूर्णपणे दाखवू इच्छितो आणि या प्लॉटमध्ये कशा पद्धतीनं आपण नियोजन केलं, याची स्टार्टिंग कशी केली आणि कसं प्लॉट सध्या चालतोय. तर या प्लॉटचा अजून पहिला तोडा झालेला नाही आहे, तर तो तोडा किती क्विंटलचा किंवा किती टनाचा होईल याची माहिती आपण पूर्णपणे घेणार आहोत. आणि मित्रांनो, हा जो प्लॉट आहे याच्यामध्ये सध्या कळी ड्रॉपिंग होते. तर कळी ड्रॉपिंगसाठी आपण काय करू शकतो, कोणत्या पद्धतीचं आपण इथे औषध वापरू शकतो, स्प्रे कोणता घेऊ शकतो किंवा खालून कोणत्या पद्धतीचं आपण नत्र सोडू शकतो, याची मी माहिती तुम्हाला पूर्णपणे सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, सपोर्ट करा थोडासा. आणि तुम्ही कोणत्या भागातून आहात कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला कोणत्याही पद्धतीची माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये मी माझा कॉन्टॅक्ट नंबर देतोय, तुम्ही नक्की संपर्क साधू शकता. आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हा, तुम्हाला शेड्यूल दिलं जाईल प्रत्येक गोष्टीचं आणि शिमला मिरचीचं कसं उत्पन्न कशा प्रकारे घेतलं जातं याच्यामध्ये तुम्हाला पूर्णपणे मदत केली जाईल. तसंच इतर पिकांविषयी तुम्हाला चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन आणि माहिती दिली जाईल. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि आपण बघूया मित्रांनो, या मिरचीमध्ये आपण कसं या मिरचीचं पालन केलेलं आहे स्टार्टिंगपासून आणि ही मिरची कशी आपण सांभाळलेली आहे हे बघूया आपण. तर मित्रांनो, या मिरचीला झाले आहेत सध्या पूर्ण 35 दिवस आणि बघू शकताय कशा पद्धतीनं झाडं आहेत या मिरचीची. आणि मिरचीची वाढ मित्रांनो खूप झालेली आहे. तर या मिरचीच्या वाढीचं कारण मी तुम्हाला सांगू इच्छितो. मिरचीला मित्रांनो स्टार्टिंगला ही मिरची उन्हाचे दिवस होते आणि टेम्परेचर थोडंसं जास्त होतं, त्यामुळे टेम्परेचरमध्ये या मिरचीला मित्रांनो आपण खालून 19-19चं नत्र दिलं होतं, कारण झाडं पूर्ण जळायच्या कंडिशनमध्ये झाले होते. परत झाडांची रिकव्हरी झाली, परंतु झाडांची वाढ जास्त प्रमाणात झाली. तर या वाढीसाठी आपण टिल्ट आणि <clears throat> 05234 याचा स्प्रे घेणार आहोत. 05234 आणि टिल्ट. तर मित्रांनो, 05234 आणि टिल्ट याचा स्प्रे घेतल्यानंतर काय होईल की मिरची योग्य पद्धतीनं जागेवरती स्टॉप होईल. त्याच्यानंतर मित्रांनो आपण याला वबोली ॲग्रोचं सिक्सर खालून देणार आहेत 5 लिटर एकरी आणि समर्थ 5 लिटर एकरी, जेणेकरून काय होईल, कळी ड्रॉपिंग पूर्णपणे थांबून जाईल. या मित्रांनो, जे कळी ड्रॉपिंग होते याच्यासाठी स्प्रे तुम्ही NAA घेऊ शकता. एकराला 2 ग्रॅमचं प्रमाण आहे 100 लिटरला, फक्त 2 ग्राम, लिटरला नाही, 100 लिटरला 2 ग्राम यूज करा, जेणेकरून कळी ड्रॉपिंग तुमची पूर्णपणे थांबून जाईल. ही जी अशी कळी गळते किंवा कळी पडते ना खाली, ती पूर्ण ड्रॉपिंग कमी होऊन जाईल.